श्री गणेशाय नमः. श्रीमद्भागवत कथासार स्कंद तिसरा, अध्याय 27वा, मोक्षप्राप्तीचे वर्णन. श्री भगवान म्हणतात, निर्विकार, अकर्ता व निर्गुण असल्यामुळे उदकात प्रतिबिंबित झालेल्या सूर्याप्रमाणे प्रकृतीच्या ठिकाणी असलेला पुरुष प्रकृतीच्या गुणांनी लिप्त होत नाही, पण अहंकारामुळे तो सर्वदा दुःखी आणि आसक्त होतो. म्हणून कर्मदोषांच्या योगाने उत्तम, अधम व मिश्र योनींमध्ये उत्पन्न होत असतो. विषय मार्गाच्या ठिकाणी अतिशय आसक्त झालेले चित्त तीव्र भक्तियोगाने व वैराग्याने हळूहळू स्वाधीन करून घ्यावे. सर्व भूतांविषयी समदृष्टी ठेवावी. कोणाशी वैर करू नये, आसक्ती ठेवू नये. ब्रह्मचर्य, मौन व प्रबल स्वधर्माचे पालन करावे. म्हणजे प्रकृती व पुरुष ह्यांचे तत्व ज्याच्या योगाने समजते अशा ज्ञानाने भेदबुद्धीचा नाश होतो व या आत्मदर्शी योग्याला चित्ताच्या योगाने आत्म्याचे अवलोकन करता येते व निरुपाधिक सर्वव्यापक ब्रह्माची प्राप्ती होते. भूते, इंद्रिये व मन यामध्ये त्रिगुणात्मक अहंकाराचे प्रतिबिंब आहे आणि या अहंकारामध्ये आत्म्याचे प्रतिबिंब आहे. म्हणून देहेंद्रिय मनरूप व प्रतिबिंबाच्या योगाने ब्रह्मवस्तूचे प्रतिबिंब ज्यात पडलेले आहे असा त्रिगुणात्मक अहंकार लक्षात येत असतो आणि नंतर त्या ब्रह्मप्रतिबिंबयुक्त अहंकाराच्या योगाने परमार्थ ज्ञानरूप आत्म्याचे ज्ञान होत असते. देवहूती म्हणते, कर्तृत्वरहित असलेल्या या पुरुषाला हा कर्मबंधरूप संसार ज्या प्रकृती गुणांच्या आश्रयामुळे प्राप्त होत असतो ते प्रकृतीचे गुण विद्यमान असताना पुरुषाला मोक्षप्राप्ती कशी होणार? सारांश तत्वांच्या विचारामुळे प्रचंड संसार भय निवृत्त झाले तरी भयाचे मूळ असलेले गुण निवृत्त झाले नाहीत तर ते भय पुन्हा प्राप्त होईलच. श्री भगवान म्हणतात, जिचे भोग भोगीत असतानाच तिच्या ठिकाणचे अनेक दोष पुरुषाला नित्य दिसून येतात आणि पुरुषाच्या हातून तिचा सर्वस्वी त्याग होत असतो. ती प्रकृती स्वानंद प्राप्ती होऊन ईश्वररूप झालेल्या पुराणाचे ती काही एक वाकडे करू शकत नाही. तत्वज्ञान होऊन माझ्या ठिकाणी चित्ताचे लय लावणाऱ्या व आत्मस्वरूपी रममाण होणाऱ्या पुरुषाला प्रकृती कधीही अपायकारक करीत नाही. ब्रह्मलोकांपर्यंत त्याच्या ठिकाणी सर्वत्र वैराग्य उत्पन्न होत असते व कैवल्य संज्ञक पद त्याला प्राप्त होते व आत्मज्ञानाच्या योगाने त्याचे सर्व संशय नाहीसे झालेले असतात. लिंग शरीराचा नाश झालेला असतो म्हणून तो परत येत नाही. सिद्धींच्या ठिकाणी त्याचे चित्त आसक्त होत नाही म्हणून त्याला मोक्षरूप गती प्राप्त होते. मृत्यूचा गर्व चालत नाही.
श्रीमद् भागवतातील तृतीय स्कंदातील 27वा अध्याय समाप्त झाला. ओम नमो भगवते वासुदेवाय. जय श्री कृष्णाय नमः.